शिक्षक परिषदेच्या वतीनं आदर्श शिक्षक व शाळांचा गौरव परीषदेच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन, आमदार संजय केळकर यांची उपस्थिती. शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सोडवणार, आमदार केळकर यांचं आश्वासन. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद रायगडच्या वतीनं जिल्ह्यातील उल्लेखनीय कामगिरी करणारे पंधरा शिक्षक, सोळा शिक्षिका आणि चौदा शाळांचा सन्मान करण्यात आला. तसेच परिषदेच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आले. शिक्षक परिषदेचे संस्थापक आमदार संजय केळकर आणि परिषदेचे राज्य अध्यक्ष राजेश सुर्वे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पेण येथील रविराज फार्म इथं पार पडला. यावेळी शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन आमदार संजय केळकर यांनी दिले. आजच्या इंटरनेटच्या युगात पालक त्यांच्या कामात गुंतलेले आहेत, त्यामुळे पिढी घडवणाऱ्या शिक्षकांचं काम वाढलंय, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी यावेळी केलं. रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमा पाटील, भाजप युवा नेते वैकुंठ पाटील यांनीही शिक्षकांच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. संघटनेचे जिल्हाध्यक्ष उदय गायकवाड यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी जिल्हाभरातील शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा पिढी घडवणारा जो शिक्षक आहे त्याचं काम जे आहे ते फार वाढलेलं आहे आणि पुढच्या काळात आणखीन होणार आहे. कारण की या सगळ्या इंटरनेटच्या काळामध्ये या पिढीला संस्कार, या पिढीला घडवण्याचं काम, कारण की त्याचे पालक देखील नोकरी आणि व्यवसाय करणारे, नवरा बायको देखील आपल्या दिवसभर त्यांना राबायला लागतं. मग यांच्यावर संस्कार कोण करणार, घडवणार कोण, यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन होणार, यांना प्रबोधन कसं होणार? आणि म्हणून हे आदर्श शिक्षकांचं विशेष महत्व आहे.